जरा विश्रांतीची गरज आहे.
उभंच असा
विश्रांती जागा. अरे हे बरं मोठं झाड इकडे कधी आलं नाही.
इकडे का येतोय तो ना
हे झाड पाहिलं नव्हतं. झाड चांगलं आहे, सावली बरी आहे, जागा चांगली आहे.
मोठ्या झाडाची सावली बरी.
आपण इथं बसूया जरा.
बसाया बसाया पाय दुखतो फिरा फिरा.
एक संशय, तुम्ही काय म्हणायला जाता तो तुम्हाला घाबरतो?
कसलो? हो
तुम्हाला घाबरतो?
हो.
तुमच्या घाबरण्यासारखं काय आहे?
काय असा
मी विचारतोय काय आहे घाबरण्यासारखं?
मोठा प्रश्न आहे.
मग तो का घाबरतो?
हो काय असा म्हणजे का पराक्रमच पराक्रम.
कशासाठी घाबरतो? काय नक्की समजा तो समोर आला, काय करणार तुम्ही?
हो काय करताय म्हणजे काय? हो माझ्या समोर इलो त्याची गुटली घालताय गुटली आणि ह्या पायाचा कसं काय उचलतलो, ह्याच पायात जोर येता.
काय करणार? आणखी काय करणार?
हो माझ्या समोर तो किस्पाटा हडक कसली त्याची मोठेपणा माका सांगता. हो माझ्या समोर इलो तो पुरा तो अरे देवा मरतोय काय का?
हो बसला होता, वर कसं काय गेला?
ही माझी कला.
काय कुठे जाता तिकडं?
आजी येतं ग. हो आजी गावता.
कशासाठी? आणि काय म्हणते?
आज सांगता आजी, बाबू खाली काय करतो?
काय सांगता?
सांगतोय बटाटा भाजी खातो. मोठे आजी टाकलो किरा. हो आणि मटार
आणखी काय?
किती का गावतात माझे. हो हो काय दिसतो ते ये म्हणतो
त्या तीन बायका म्हणजे आता तिकडे निघालात तुम्ही, आता गेलात वर, आता जागा
आजोबा. हो पंजोबा जगत जातो. हो पंजोबा माका
मी घेतलं नसतं तर तुम्ही खाली पडून मेला असतात.
माका घेतला नव्हतो, घेतला ही हो ही कलावती टाकले खाली येऊची
हो खाली पडत होता तुम्ही, तुम्ही स्वतः येत होता.
होय तर आता आज्या सांगल्या दोन
आता जा तुम्ही
दाखव
मी नाही
दाखव दाखव म्हणतोय.
टाकतलोय.
ए शबान, आता कला दाखव.
काय हा असा
वर जात होतास, खाली येत होतास, तुझी कला होती.
मोठेपणा माझी सांगाय तर
अरे मी जात होतो आणि वर गेल्यावर आजी भेटली, आजोबा दिसत होत्या, तीन बायका दिसत होत्या. यांच्या समोर तुला मी पाठवणार नाहीये.
आता तुका सोडतोय ये.
घन घन माला नदी दाटल्या कोसळती धारा. एकारवे करी मोर काननी उमावणी उंच पिसारा, घन घन माला नवी दाटल्या कोसळती धारा. हा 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 कालिंदीच्या तटी श्रीहरी तशा कुमारी झुंड वापरी, एका नामिका सुगंध येतो ओल्या अंधारात, ओल्या अंधारात, घन घन माला नवी.
मारून टाका का जिथं खाऊ नको.
ब्रह्मराक्षस,
सत्य लुडवे ह्या विचारान दिल्याने देवान त्यांचाही बरा करू दे.
त्याचा शेवट मी करणार.
ब्रह्मराक्षस हा म्हणजे तुझा शेवट आहे.
काय
आतापर्यंत तू अनेकांना मारू शकला नाहीस, पण ही व्यक्ती समवेत नसल्यामुळे तू सुटला होता. ही व्यक्ती समवेत असल्यावरच तुझा शेवट होता आणि म्हणूनच हे सर्व नाट्य इथं घडवावं लागलं. काय ते
तुझा शेवट करण्यासाठी भला मोठा वृक्षाचं रूप मी धारण केलं आणि मी कुठे हे तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून याचा वापर केला. पण लक्षात ठेवा, तुम्हा दोघांचा शेवट.
मग ये रे.
अधर्माश्रया कधी रे माधवा तव निद्रेचा मोह पडावा, मोह पडावा, जागरे पावरे जाग जागरे पडल्या धारा, जाग जागरे पडल्या धारा. हा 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 ब्रह्मराक्षसाने प्रलय मांडला, ब्रह्मराक्षसाने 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 प्रलय मांडला. जाग जागरे पडल्या धारा.
कसलो मारलंय त्याका, जाग्यार मारलंय, रक्त पडत गेलो.
हो, कुणी
मिया मारलंय नाही तर ऐकतो नाही होतो कधी.
कधी मारलेत माहिती आहे? मेल्यानंतर तुम्ही मारलात, मी त्याला मारला, त्याच्यानंतर तुम्ही मारलात.
हं
मेलेल्याची शिकार चांगली करतात.
मी काय केलं?
पराक्रम माझा आहे, ज्याला कुणी मारू शकला नाही त्याला मी मारले, अर्थात पराक्रम माझा आहे. तुम्ही फक्त होता तेवढंच काम आहे, आपलं काम झालेलं चला जाऊ.
धन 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 मी रडा घेतले माका एक तर खूपच कसला का होतंय का तरी दिया आता, पण काय करा दिया नाही तर फिरा जरा
कसलं पण मिळेल मिळेल, त्यात मिळणार आहे, इथं नाही, घरी गेल्यावर. चला आपल्याला जायला हवाय. तुम्ही या लवकर आपला
घराकडे. अरे अरे
का त्यावेळी असंच केलात तुम्ही, चला म्हटलात आणि तुम्ही मागं आला, पुन्हा आलो, तुमची गरज होती म्हणून पुन्हा तुम्हाला घेऊन गेलो. आमचं काम आता झालंय, तुम्हाला इथं राहायचंय, खुशाल चला आम्ही जातो.
ओ अरे माका आता तुमची गरज असा.
कशाला? काय झालं? हो,
हेका पाय लागलो आणि पडलोय मग.
या दगडाला, या सामान्य दगडाला ठेच लागली.
हो बोलायचं काय लाग झाला.
दगडाला ठेच लागल्यानंतर इकडे तसंच होतं, म्हणून बघून चालावं, फेका तो दगड.
हं? हो असा उन्हा नको, ह्यो माझो देव असा.
का काय?
होय शंकर, होय होय शंकर आहे माझो.
हा देव दिसला.
हो
आजपर्यंत देवाला हात तरी कधी जोडला होता?
ना
मग आता देव दिसू लागले तुम्हाला. सामान्य दगड आहे टाका तो.
हो मी तुमच्या पाया पडतोय, माझो देव असा आणि माका भक्ती करूची हा.
भक्ती चांगली गोष्ट आहे.
होय कशी करू ह्या माका सांगा.
भक्ती जर तुम्हाला करायची आहे तर नक्की तुम्हाला मी सांगतोय, पण त्या अगोदर काय करणार?
हा स्वरूप बंद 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 माझ्या देवासाठी
नक्की चांगली गोष्ट आहे, घरी घेऊन जा. रोज याचं पूजन करायचं, पण ते कसं? सत्य स्नान केल्यानंतर, सुचिरभूत झाल्यानंतर सडा सारवण करावं आणि या देवाचं पूजन करत असताना या देवावर पुष्प अर्पण करावे. आणि शिवशंकराला बेलाची पानं म्हणजे बिल्वपत्र ही प्रिय आहे, ती याच्यावर वाहायची. जमेल हे तर मला हम्म हम्म आणखी सांगतोय, अतिप्रिय त्या देवाला काय आहे?
इतक्यात मा.
माणूस मेला, माणसाला अग्नी दिला की माणसाची राग होते, आणि तीच माणसाची राग म्हणजे पर्यायी चिताभस्म. ते चिताभस्म या देवाला अतिप्रिय आहे. ते चिताभस्म आणून रोज जर या देवावर घातला नक्की तुमचा मनोरथ पूर्ण होईल. जमेल काय हो?
होय हो मसन मोठी खूप हो.
म्हणून होत नाही, रोज मिळाली पाहिजे,
हो माझ्या देवासाठी खुशी नाही हाडी.
रोज आणला.
होय
पण एक दिवस जरी चुकला तर त्याचे परिणाम वाईट होणार.
असा कधी जाऊचात ना.
कधी चला तरी मग.
श्या माका भक्तीच करूची.
आहा.